सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरातल्या दातेमळा परिसरात सुंदर बागेजवळ सह्याद्री फार्मच्या the ज्यूस फार्म या नवीन दुकानाचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडला. या दुकानाचं उद्घाटन आमदार राहुल आवाडे, हरिभक्त परायण सदाशिव उपासे महाराज आणि बाळूमामा मंदिराचे शंकरमामा देबाजे महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचं स्वागत गुरुमाऊली गारमेंट्सचे प्रकाश निकम यांनी केलं. उद्घाटन सोहळ्यावेळी परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिक, व्यापारी आणि सह्याद्री फार्मचे ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या नव्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी सह्याद्री फार्मच्या the ज्यूस फार्मच्या माध्यमातून ग्राहकांना ताजी, दर्जेदार आणि नैसर्गिक फळांपासून तयार केलेली उत्पादनं उपलब्ध करून देण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. सह्याद्री फार्मच्या नावलौकिकाला साजेशी गुणवत्ता आणि उत्तम सेवा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं समृद्धी जाधव आणि अमोल यशवंत जाधव यांनी सांगितलं. दरम्यान स्थानिक ग्राहकांना आरोग्यदायी पर्याय उपलब्ध करून देणं हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाला माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, जिल्हा परिषद सदस्या सानिका आवाडे, मराठा मंडळचे संचालक राजेंद्र बचाटे, भाजप पूर्व विभागाचे अध्यक्ष श्रीरंग खवरे, नगरसेविका अरुणा बचाटे, शामराव कुलकर्णी, विजय कामत, नगरसेवक संतोष शेळके, अमरजीत जाधव, कृष्णा धोत्रे, बाळासाहेब कलागते, सुभाष जाधव, आनंदा उडाले, सचिन रणदिवे, विजय चव्हाण, गजानन लोंढे, प्रमोद बचाटे, सचिन माळी, सचिन लायकर यांसह मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या नव्या दुकानाच्या शुभारंभामुळे दातेमळा परिसरात ग्राहकांना ताज्या ज्यूसचं दर्जेदार केंद्र उपलब्ध झालं असून स्थानिक व्यावसायिक क्षेत्राला चालना मिळणार असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.